श्री सिद्धगिरी मठाचे 48वे मठाधिपती ब्रह्मलीन श्रीमद जगद्गुरू श्री काडसिद्धेश्वर स्वामीजी यांचा जयंती उत्सव सोहळा संपन्न झाला. यानिमित्त गावातून दिंडी काढण्यात आली. या दिंडी सोहळ्यात मठाचे 49वे मठाधिपती श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी सहभागी झाले होते. सुवासिनींनी त्यांचं औक्षण केलं. या दिंडी सोहळ्यात कणेरी आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या जयंती सोहळ्यानिमित्त श्री सिद्धगिरी मठातून दिंडी मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या बैलगाडीत श्री सिद्धगिरी मठाचे 48वे मठाधिपती ब्रह्मलीन श्रीमद जगद्गुरू श्री काडसिद्धेश्वर स्वामीजी यांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. टाळ मृदुंगाच्या गजरात गावातून ही दिंडी काढण्यात आली. या दिंडी सोहळ्यात 49वे मठाधिपती श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्यासह शंकरारूढ स्वामीजी सहभागी झाले होते. गावातील सुवासिनींनी त्यांचं ठिकठिकाणी औक्षण करून स्वागत केलं. तसंच मठाधिपती श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या हस्ते ब्रह्मलीन श्री काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. बसस्थानक चौकातून निघालेली दिंडी गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. ग्रामस्थांनीही दिंडीचं चौका चौकात स्वागत करत दिंडीतील सहभागी नागरिकांना अल्पोपहाराचं वाटप केलं. श्री सिद्धगिरी मठात दिंडीची सांगता करण्यात आली. या दिंडी सोहळ्यात कणेरी आणि पंचक्रोशीतील नागरिक, महिला आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.